येवल्यात ऑनलाईनपेक्षा स्वस्त मोबाईल कुठे मिळेल?
अरे कार्तिक, येवल्यात SS mobile आला आहे आणि दिवाळीचा सेल देखील सुरू झालेला आहे. चल, तुला दाखवतो. हे बघ, SS mobile येवलामध्ये बाय वन गेट ची ऑफर सुरू आहे. तसेच प्रत्येक मोबाईलच्या खरेदीवर तुला मिळणार आहे 3000 रुपयांच्या भेटवस्तू, 30 टक्केपर्यंतचा कॅशबॅक आणि 10% अतिरिक्त कॅशबॅक हा तुला दिला जाणार आहे. मग कशाला ऑनलाईन बघायचं? या SS मोबाईलमध्ये आणि खरेदी करा दिवाळीचा सेलची.
मी दिलीप दाजी भोकले, कापसे पैठणी उद्योग समूह व कापसे फाउंडेशन वडगाव यांच्या वतीने आपल्या दिवाळीनिमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
येवला शहरातील सर्व नागरिकांना सर्वप्रथम येवला शहर पोलीस ठाण्याच्या वतीने दिवाळीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. दिवाळीच्या दरम्यान बरेचसे नागरिक दुसऱ्या गावाला प्रवास करत असतात, घराला लॉक लावून प्रवास करतात. अशा वेळेस येवला शहर पोलीस स्टेशनच्या वतीने सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की ज्यावेळेस आपण गावाला घराला लॉक करून जाल, त्यावेळी येवला शहर पोलीस स्टेशनला तसेच आपल्या शेजाऱ्यांना त्याबाबत आपण अवगत करावं. तसेच घरामध्ये कमीत कमी मौल्यवान वस्तू ठेवाव्यात, जसे की पैसे, काही दागदागिने असतील तर परगावी जात असताना ते सोबत घेऊन जावेत किंवा एखाद्या सुरक्षित ठिकाणी ते ठेवून द्यावेत. विशेषत्वाने आपण काळजी घेणं गरजेचं आहे. सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये बरेचसे नागरिक गावाकडे जात असताना मोबाईलवर व्हॉट्सॲपवर स्टेटस ठेवतात, फेसबुकला स्टेटस ठेवतात. आपलं लोकेशन लोकांना माहीत होतं की चोरीचे प्रकार करण्याची दाट शक्यता असते. ठेवू नये, जेणेकरून टाळण्याचा प्रयत्न करावा असं मी सर्व नागरिकांना आवाहन करतो. येवला शहर पोलीस स्टेशनला संपर्क साधावा किंवा 112ला या इमर्जन्सी हेल्पलाईनला आपण देखील संपर्क साधू शकता.
नमस्कार. येवला शहर व ग्रामीण ह्या सर्व लोकांना ह्या दिवाळीच्या निमित्ताने मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. ह्या वेळेला थोडं जे आहे, आपल्या भागामध्ये पाऊस कमी झाल्यामुळे दुष्काळाचं थोडं सावट जे आहे ते आपल्या तालुक्यावर आहे व आपला तालुका जो आहे तो दुष्काळग्रस्त असा ऑलरेडी जाहीर केलेला आहे. तरी त्यातल्या त्यात सर्व नागरिकांनी आनंदाने, उत्साहाने आणि एकमेकाला आनंदाच्या भेटीगाठी करून दिवाळी साजरी करावी व एकमेकांना शुभेच्छा द्याव्या. त्याच निमित्ताने मी सर्व नागरिकांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो. सर्व जाती पंथीय लोकांनी एकत्र येऊन हा सण साजरा करावा आणि आपल्या एकमेकांमधला प्रेम व एकमेकांमधला जो प्रेमाची भावना आहे ती वृद्धिंगत करावी अशी मी अपेक्षा करतो व सगळ्यांना माझ्यातर्फे व माझ्या कुटुंबियातर्फे दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सर्व नागरिकांना सर्वप्रथम येणारा जो दीपावलीचा सण आहे, त्या दीपावली सणाच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा. या अनुषंगानं येवला तालुका पोलीस स्टेशनच्या वतीनं मी सर्व नागरिकांना कळकळीचं आवाहन करतोय. सणाच्या निमित्तानं आपलं बाहेरगावी जाणं येणं सर्वांचं चालणार आहे. बाहेरगावी जाताना येताना प्रामुख्यानं आपण बाहेरगावी जात असाल तर आपल्या शेजारच्याला सांगून जा की बाबा मी बाहेरगावी चाललेलो आहे, आपल्या नातेवाईकांना सांगून जा, माझ्या घराकडे लक्ष ठेवा. आणि जमल्यास आपलं पोलीस स्टेशनचे जे पोलीसचे बीट अंमलदार आहेत, बीट अंमलदारांना सुद्धा त्याची कल्पना द्या. त्यांना सांगा की आम्ही असे असे गावी चाललोय, आमच्या घराकडे आमच्या दुकानाकडे लक्ष ठेवा म्हणून. आमचे पोलीस सुद्धा 24 तास तिथे पेट्रोलिंग करत असतात. त्याच पद्धतीनं आपण बाहेर जाताना सर्वात महत्त्वाची घ्यायची जी काळजी आहे ती काळजी कोणत्याही मौल्यवान वस्तू, दागदागिने, पैसे, रोख रक्कम किंवा अजून इतर मौल्यवान जे काही आपल्या चीज वस्तू आहेत त्या कृपा करून आपल्या घरामध्ये न ठेवता बँकेमध्ये सुरक्षित ठिकाणी लॉकर्समध्ये किंवा आपल्या एखाद्या नातेवाईकांकडे तिथं ठेवा, ज्या योगे कोणत्याही चोरांना तिथं चोरी करण्याची संधी मिळणार नाही आणि आपला मौल्यवान जो काही मेहनतीनं कमवलेला पैसा आहे, कमवलेली मालमत्ता आहे ती चोरी जाणार नाही. स्त्रियांना खास करून विनंती आहे की त्यांच्या गळ्यावरती असलेले जे दागदागिने आहेत त्याचं प्रदर्शन आपण जे करत असतो तर कृपा करून ते आपण दागदागिने घालताना त्याची संरक्षितता सुरक्षित पद्धतीनं आपल्या साडीच्या मध्ये सुरक्षित असेल अशा पद्धतीनं ठेवा, ज्या योगे त्या चोरट्यांना, चेन स्नॅचर्सला त्याची संधी मिळणार नाही. असेल मोटरसायकलच्या डिकीमध्ये मौल्यवान वस्तू किंवा पैसे, त्यामध्ये पैसा अडका असणार नाहीत याची सर्वांनी काळजी घ्यायची आहे. सर्वांना पुनश्च एकदा सर्वांना दीपावलीच्या निमित्तानं धन्यवाद.
दिवाळीचा सण सुरू झालेला आहे.
मी येवलेकरांना, येवले मतदारसंघातील सर्व बंधू भगिनींना दिवाळी निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना ही दिवाळी सुख समाधानाची आणि भरभराटीत जावो. पुढील वर्ष देखील सुखा समाधानाचं जावो. यावर्षी पाऊस तसा खूप कमी पडलेला आहे. शेतकऱ्यांपुढे खूप मोठ्या समस्या आहेत. तरी परंतु या दिवाळीमध्ये पावसाळा कुठेतरी सुरुवात झालेली आहे. थोडाफार पाऊस जर आपल्याही भागात पडला तर निश्चितच आनंद होईल. मी पुनश्च एक वार दिवाळीच्या सर्व येवले मतदारसंघातील बंधू भगिनी, बालबच्चे सर्वांना शुभेच्छा देतो आणि
लखपती फिटनेसच्या वतीने दिवाळीची हार्दिक हार्दिक शुभेच्छा.